नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच ताईंना, बऱ्याच दादांना या प्रश्नावरती तोडगा हवा आहे किंवा तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्या आयांना, मेन म्हणजे ज्या ज्या घरामध्ये लहान मुलं आहेत त्या प्रत्येक घरामध्ये ही समस्या असतेच असते. आणि अर्थात तुम्हाला टायटलवरून कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कशासंबंधी आहे. बघा, आजचा व्हिडिओ जो आहे तो आपल्या घरामध्ये जी काही लहान मुलं आहेत, लहान मुलंच नाहीत मोठी माणसंसुद्धा ज्यांना मोबाईलशिवाय जमत नाही किंवा मोबाईल हातात घेतल्याशिवाय, मोबाईल बघितल्याशिवाय त्यांना करमत नाही, सतत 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 मोबाईल हातात घेणं, जेवताना, खाताना, पिताना प्रत्येक गोष्टीत त्यांना मोबाईल हवा आहे. बघा, हे मोबाईल मी कालच परवा एका मी व्हिडिओ म्हणजे सेवा सांगितली होती की मद्यपान, धूम्रपान हे जे काही व्यसनं असतात त्यावरती सेवा शेअर केली होती. तर मोबाईलसुद्धा हे एक आजकालच्या पिढीला लागलेलं व्यसनच आहे आणि हे इतकं वाईट व्यसन लागलेलं आहे की सुटता सुटत नाही. एकदा वेड लागलं, एकदा आपण हातामध्ये मोबाईल घेतला की तास तास, दीड दीड तास, दोन दोन तास वेळ गेलेला आपल्याला कळत नाही. इतका वेड आपल्याला या मोबाईलचा लागलेला आहे. आणि या मोबाईलपासून सुटका कशी करावी? बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरात, तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांच्या घरामध्ये लहान मुलं असतात आणि जशी आपण मोठी माणसं आचरण करू, वागू, तसंच ती लहान मुलंसुद्धा वागत असतात. तर सगळ्यात पहिल्यांदा उपाय सांगण्याआधी मी तुम्हाला हे सांगेन की तुम्ही स्वतः व्यवस्थित राहा. म्हणजे तुम्ही तुमचा जो काही मोबाईलचा वापर आहे तो पहिल्यांदा कमी करा, तरच तुमची मुलंसुद्धा मोबाईलचा वापर कमी करतील. तुम्ही जर तुमच्या मुलांसमोर सतत मोबाईल घेऊन बसलात, मोबाईलमध्ये काही बघत बसलात, तर अर्थात मुलंसुद्धा जेवताना जर तुम्ही मोबाईल हातात घेत असाल तर मुलंसुद्धा जेवताना मोबाईल हातात घेणार, बघणार. तुम्ही जसं वागाल तसंच ती मुलं वागणार. म्हणून तुमची सवय आधी कमी करा आणि अर्थात मुलंसुद्धा आपोआप ते कमी करतील. बघा, तरी पण ना खरंच म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये हल्ली हे चाललं की मोबाईल हवाच. मोबाईलशिवाय मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई आमचा मुलगा मोबाईल घेतल्याशिवाय जेवत नाही, किंवा म्हणजे कमेंट्स पण येतात. आणि अशा म्हणजे इथं आपण हल्ली इकडे तिकडे शेजारी पाजारी ऐकतो, पण आमचा मुलगा मोबाईल घेतल्याशिवाय जेवतच नाही, आमचा मुलगा मोबाईल दिल्याशिवाय अभ्यासच करत नाही, पहिला आधी मोबाईल द्यायचा मग त्याच्याकडून अभ्यास करून घ्यायचा. म्हणजे एक मुलंसुद्धा आपल्याला अट घालायला लागलेत की मला आधी मोबाईल दे आणि मग मी अभ्यास करेन, मला आधी मोबाईल दे मग मी जेवेन, असं मुलंच आपल्याला, आपलीच मुलं आपल्याला अट घालतायत.
आणि त्यांची कामं आपल्याकडून करून घेतात असंच मी म्हणेन. तर बघा, हे व्यसन जे आहे ना मोबाईलचं अतिशय वाईट आहे. याचे दुष्परिणामसुद्धा खूप वाईट आहेत आणि मुलांच्या नाजूक डोळ्यांना बघा त्याचा त्रास होतो. हल्ली लहान वयातच मुलांना म्हणजे जास्त नंबरचे चष्मे लागणे किंवा भिंगाचे चष्मे लागणे किंवा दृष्टी जाणे या गोष्टी व्हायला लागल्यात. त्याचबरोबर मेंदूचे आजारसुद्धा या मोबाईलमुळे होतो. मोबाईल हा एक व्हायरसच आहे आणि त्याच्यात बरेच असे व्हायरस असतात जे आपल्या शरीरासाठी हानिकारक असतात. म्हणून बघा, मोबाईल हे अर्थात हल्लीच्या जगामध्ये एक म्हणतो ना की साधन आहे जे आपल्या वापरासाठी सुद्धा, आपल्या रोजच्या कामांसाठी सुद्धा अतिशय चांगलं पण आहे, पण तितकं वाईट पण आहे. ज्याचा जेवढा आपण योग्य वापर करू तेवढं ते आपल्या फायद्यासाठी असतं. अतिवापर केला की त्याचा तोटा आपल्याला होत असतो. तर थोडंसं विषयांतर झालं. तर बघा, हा मोबाईल म्हणजे या मोबाईलची सवय कमी कशी करावी, किंवा माझा मुलगा मोबाईल घेतल्याशिवाय जेवतच नाही, किंवा माझा मुलगी मोबाईल दिल्याशिवाय शाळेलाच जात नाही, किंवा अभ्यासच करत नाही, जेवत नाही, कोणतंही काम असो मोबाईल पहिला दे मग मी हे करेन, असं जर तुमची मुलं वागत असतील, किंवा लहान असो मग किंवा मोठी असो, कोणीही असो, त्यांच्यावरती हा उपाय तुम्ही करू शकता. अतिशय साधा उपाय आहे, काहीच याला करावं लागत नाही. आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी हा उपाय सांगितला आहे. पण उपाय करत असताना कसा करावा, कधी कोणत्या वेळी करावा हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये शास्त्राला अनेक अनन्यसाधारण महत्त्व आहे. जसं की जसं की वास्तुशास्त्र असेल, कुंडलीशास्त्र असेल, धर्मशास्त्र असेल, अशा अनेक प्रकारचे शास्त्र आपल्या हिंदू धर्मामध्ये आहेत. त्याचप्रमाणे अंकशास्त्राला सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये अगणित महत्त्व आहे आणि या अंकांचा प्रभावसुद्धा आपल्यावरती तितकाच आपल्या आयुष्यावरती पडत असतो. बघा, आपल्या कुंडलीमध्ये सुद्धा प्रत्येक कुंडली जशी असते त्याच्यावरती सुद्धा अंक असतात. तर त्या अंकांद्वारे आपल्याला आपली कुंडली कशी आहे, काय आहे, त्या अंकशास्त्राच्या आधारे त्याचा अभ्यास करून आपल्याला आपण कुंडली बघत असतो, म्हणजे ज्योतिष जे असतात ते बघत असतात. तर या अंकशास्त्राचं सुद्धा अगणित आपल्या आयुष्यामध्ये महत्त्व आहे, अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर एक असा अंक तुम्हाला तुमच्या मुलांच्या ड्रेसवरती लिहायचा आहे. हा अंक जो आहे तो आज मी तुम्हाला सांगणार आहे. हा अंक जो आहे तो तुम्हाला रोज तुमच्या म्हणजे मुलं जे ड्रेस घालतील त्या ड्रेसवरती तुम्हाला लिहायचा आहे, जेणेकरून या अंकांचा प्रभाव तुमच्या मुलांवरती पडेल आणि तुमची मुलं जी काही आहेत ते मोबाईलच्या व्यसनातून किंवा मोबाईलचं जे त्यांना वेड लागलेला आहे ते त्यांचं वेड कमी होईल आणि ते चांगले वागू लागतील किंवा व्यवस्थित अभ्यास करू लागतील, मोबाईलपासून दूर राहतील. अशा प्रकारे हा उपाय आहे. खूप सुंदर आणि अगदी साधासुद्धा उपाय आहे. पण तो उपाय करत असताना आपल्याला एका गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. ती कोणती? बघा, कधी कधी असं होतं ना की म्हणजे प्रत्येकालाच हे विचार पडतील असं नाही, हा अंक लिहिला म्हणून एवढं काय होतं आहे, तेवढं काय होतं आहे. पण बघा, कधी कधी आपल्या आयुष्यामध्ये अनेक गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या असतात आणि ती छोटी छोटी गोष्ट त्या योग्य पद्धतीने केली तरच त्याचा प्रभाव आपल्याला होत असतो. बघा, एखादी सेवा, एखादा उपाय आपण करत असतो, पण ती सेवा योग्य प्रकारे झाली तरच त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. नाहीतर बघा, आपण अनेक वेळा म्हणतो की ताई मी ही सेवा करते पण मला त्याचा अनुभवच येत नाही. कुठेतरी ती सेवा तुमच्या हातून चुकीची घडते किंवा कुठेतरी त्याचं उल्लंघन तुमच्या हातून होतं आहे म्हणून तुमची ती सेवा पूर्ण होत नाही किंवा तो संकल्प तुमच्या हातून पूर्ण होत नाही. बघा, योग्य प्रकारे एखादा नियम चुकला तर चालेल, पण मनापासून श्रद्धेने जर आपण एखादा विश्वास ठेवून हा उपाय मी करते ना तर याच्यापासून मला फायदाच होणार आहे आणि त्याचा लाभच मला मिळणार आहे, अशी पॉझिटिव्हिटी आपण जर त्या ठेवली ना तर त्याचा नक्कीच चांगला प्रभाव आपल्याला पडत असतो. तर बघा, आता हा काय करायचं आहे तो बघा, प्रत्येक सेवा उपाय करत असताना अर्थात आपण महाराजांच्याकडे प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय जो आहे तो स्वतः मी करते, म्हणजे माझ्या मुलावर मी अवलंबते. तर आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी हा उपाय सांगितलेला आहे. तर काय करायचं तुम्हाला, जास्त काही नाही, कोणती सेवा करायची नाही, काही नाही, फक्त एक अंक तुमच्या मुलांच्या ड्रेसवरती लिहायचा आहे. जो ड्रेस तुमच्या मुलीने मुलाने घातलेला आहे, रोज लिहिला तरी चालेल. <clears throat> तर काय करायचं, पण तो अंक लिहिताना एक काळजी घ्यायची आहे. तो अंक लिहित असताना सगळ्यात पहिले आपण महाराजांना प्रार्थना करायची की महाराज, मी हे जे काही उपाय करते तो माझ्या मुलाला लागू होऊ दे आणि त्याचा प्रभाव त्याच्यावरती पडू दे आणि त्याच्या लहरी ज्या आहेत त्याच्यामध्ये उतरू देत आणि म्हणजे जे काही त्याला मोबाईलचं वेड लागलेलं आहे ते त्याच्यापासून तो दूर होऊ दे, त्याला तो व्यवस्थित वागू दे, मोबाईलपासून दूर होऊ दे, अशी महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि तुम्ही कधीही ही सेवा करू शकता किंवा सॉरी कधीही हा उपाय करू शकता. आज तर आज, ज्या दिवशी तुमच्या समोर हा व्हिडिओ होईल त्या दिवशी तुम्ही करू शकता. तर महाराजांना प्रार्थना करून झाली की तुम्ही तो अंक जो आहे तो तुम्हाला हिरव्या रंगाच्या शाईने, तुम्ही वॉशेबल पण ती शाई जे आपले पेन असतात वॉशेबल पेन, त्याने पण लिहू शकता. कधी कधी काय होतं की आपले म्हणजे ड्रेसवरून किंवा शर्टवरून एखादं डाग किंवा एखाद्या पेनचा म्हणजे कलर असतो तो निघत नाही, मग तुम्ही वॉशेबलसुद्धा घेऊ शकता. तर तुम्हाला हिरव्या रंगाच्या, दुसरा कोणताच कलर घ्यायचा नाही, फक्त हिरवाच रंग, हिरव्या रंगाच्या शाईने तुम्हाला तो अंक तुम्हाला तुमच्या मुलाच्या शर्टवरती किंवा ड्रेसवरती तुम्हाला इथे पुढे लिहायचा आहे किंवा इथे कॉलरवरती जिथे तुम्ही कम्फर्टेबल असाल तिथे तुम्हाला कॉलरवरती असेल तर तुम्हाला तिथे तो अंक लिहायचा आहे. बघा ताई, आम्ही दुसरा रंग बघा, बरेच लोक अशी असतात की ताई हाच का रंग घ्यायचा. बघा, प्रत्येक गोष्टीला ना काही ना काही महत्त्व असतं. आपण एखादी सेवा करत असतो, एखादे बघा आता आपल्याला काही आजार झाला आहे, आपल्याला सर्दी झाली, ताप झाले, ताप आलेला आहे, तर अर्थात आपल्याला सर्दी झाली तर आपण सर्दीवरचंच औषध घेतलं पाहिजे, ना की आपण तापावरचं औषध घेतलं पाहिजे. सर्दीवरचं औषध घेतलं तरच आपल्याला ती सर्दी कमी होईल, का तर त्या औषधामध्ये सर्दी कमी होण्याचे काही तत्त्व आहेत, आयुर्वेदिक घटक आहेत, म्हणून ते सर्दी जाण्यासाठी आपण ते औषध घेत असतो. तर तापावरचं आपण औषध घेतलं तर अर्थात आपली सर्दी कधीच जाणार नाही. तर अशा प्रकारे आहे. हिरव्या बघा, आपल्या आयुष्यामध्ये रंग, निसर्गाला, रंगाला, सगळ्या प्रत्येक गोष्टीला महत्त्व आहे. त्यामुळे हा हिरवा रंग जो आहे त्याचासुद्धा काही ना काही महत्त्व आहे, म्हणून तुम्हाला हिरव्याच रंगाच्या शाईने तो अंक जो आहे तो मुलाच्या मुलीच्या ड्रेसवरती लिहायचा आहे. तर आता लिहिताना तुम्हाला तो इंग्रजीमध्ये अजिबात लिहायचा नाही, म्हणजे जे मराठी अंक असतात बघा, तर मराठी अंकामध्येच तो तुम्हाला पूर्ण नंबर जो आहे तो लिहायचा आहे. मी परत एकदा सांगते, हिरव्याच शाईने लिहायचा आणि मराठी अंकामध्येच तो अंक नंबर तुम्हाला लिहायचा. आता मी नंबर सांगते, तर नंबर आहे 44824902 असा नंबर आहे, 8 अंकी नंबर आहे. परत एकदा सांगते, 44824902 असा नंबर आहे. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला तो नंबर देईन. परत एकदा सांगते की हिरव्याच शाईने लिहा आणि मराठी अंकांमध्येच तो नंबर लिहा. बघा, हा नंबर तुम्ही कंटिन्यू 15 दिवस लिहून बघा, नक्कीच तुमच्या मुलांमध्ये फरक पडेल. मुलं असो, मोठी माणसं असो, कोणीही असो, ज्याला मोबाईलशिवाय जमत नाही, मोबाईल घेतल्याशिवाय जेवण जात नाही, काहीच करू वाटत नाही, किंवा कोणतंही काम तुमचा मुलगा मोबाईलशिवाय खूपच वेड लागलेला आहे तुमच्या मुलाला मुलीला मोबाईलचं, तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी हा उपाय अगदी अतिशय साधा सोपा उपाय सांगितलेला आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.